भावाला पैशात तोलणारी बहीण ही ह्रदयस्पर्शी कथा नक्की पहा. काय रे दादा, माझ्या सासरच्या घरी राखी बांधायला हात हलवत आला होता. मला खूप लाज वाटते. काय सांगू सासरच्या लोकांना तू काय गिफ्ट दिलंस? तुला माहिती आहे का माझ्या सासरचे लोक किती श्रीमंत आहेत? ते काय म्हणतील, असं कोणी फक्त 2000 रुपये घेऊन येतं का? खरं तर राजू ऑफिसला गेला होता आणि त्याची पत्नी नैना नुकतीच घरातील सगळी कामं करून झोपायला गेली होती आणि तेवढ्यात मुलं शाळेतून घरी आली. नैनाने प्रेमाने त्यांना जेवण वाढलं आणि जेवल्यानंतर मुलं थोडा वेळ झोपली आणि नंतर उठून गृहपाठ करायला लागली आणि इतक्यात नैनाचा फोन वाजला. तिने फोन उचलला तेव्हा पलीकडून आवाज आला. फोन राजीवचा होता. राजीव म्हणाला, ऐक, आज रात्री बाहेर जेवायला जाऊ आणि रक्षाबंधनची खरेदी करू. तू मुलांसोबत तयार राहा, मी ऑफिसमधून घरी येताच लगेच आवरून निघू. हे ऐकून नैना खूप आनंदी झाली. तिने मुलांनाही सांगितलं आणि त्यामुळे मुलांनीही आपलं गृहपाठ लवकर पूर्ण केले. नैना स्वतः तयार होऊ लागली आणि मुलांचीही तयारी करायला लागली. यानंतर ती स्वयंपाकघरात गेली आणि चहा बनवायला लागली. तसंच राजीव घरी पोहोचला. नैना स्वयंपाकघरात गाणं गुणगुणत चहा बनवत होती. राजीव मागून शांतपणे आला आणि तिला आपल्या मिठीत घेतला. नैना ही लाजली आणि तिने त्यालाही मिठी मारली. हसत हसत म्हणाली, अरे आज तू माझ्यावर एवढं प्रेम का करतोयस? राजीव हसून म्हणाला, तू खूप गोड दिसत आहेस. मग तुझं माझ्यावर प्रेम नाही का? एवढ्यातच त्यांच्या मुलानं हॉलमधून हाक मारली, बाबा तुम्हीही तयार व्हा, तुम्हाला किती वेळ लागेल? हे ऐकून दोघेही गडबडून वेगळे झाले आणि नैनाचे गाल लाजेने लाल झाले. राजीव लगेच त्याच्या खोलीत गेला, कपडे बदलले आणि नंतर हॉलमध्ये आला. सगळे एकत्र बसून चहा आणि नाश्ता केला. मग सगळे एकत्र खरेदीसाठी बाहेर निघाले. नैनाने मुलांसाठी नवीन कपडे खरेदी केले आणि राजीवसाठी एक नवीन शर्ट आणि पॅन्टही घेतली. त्याबरोबरच तिने राखी, मिठाई, फळं सगळं खरेदी केलं. खरेदी करताना राजीवने नैनाला म्हणाला, तूही स्वतःसाठी एक नवीन साडी घे ना. नैना हसली आणि म्हणाली, नको, माझ्याकडे खूप साड्या आहेत. पण राजीवने ऐकून घेतलं नाही आणि जोर धरला आणि शेवटी तिला तिच्या आवडीची एक सुंदर अशी गुलाबी साडी घेऊन दिली. साडी पाहून नैनाचा चेहरा आनंदाने फुलून गेला. खरं तर तिला साड्यांची कमी नव्हती, पण जेव्हा नवरा एवढ्या प्रेमाने काहीतरी देतो तेव्हा पत्नी नक्कीच आनंदी होते. आणि त्यानंतर सगळे बाहेर जेवायला गेले. जेव्हा राजीव त्याची पत्नी नैना आणि मुलांसोबत असताना मुलेही खूप आनंदी दिसत होते. नैनाच्या चेहऱ्यावरचा तेज पाहून राजीवलाही मनात एक प्रकारची शांती जाणवली.
दरवर्षी रक्षाबंधनला राजीव त्याची बहीण तनिषकडे जायचा आणि नयनालाही तिच्या भावाकडे जाण्यासाठी खूप उत्सुक असायची. तिचा भाऊही तिची वाट पाहत असे. ती माहेरी जायला तळमळत असायची. नयनाला आणखी दोन बहिणी होत्या. त्यासुद्धा राखी बांधण्यासाठी माहेरी जात असत. त्यामुळे नयनाचा भाऊ स्वतः नयनाच्या घरी येऊ शकत नसायचा. नयनाला दरवेळी फक्त त्याला राखी पाठवावी लागायची. तिने राजीवला हा सगळा अनुभव अनेकदा सांगितला होता. होय, तो किमान एकदा तरी तिला राखीला तिच्या आईवडिलांच्या घरी सोडायला गेला आणि घरी सोडायला पाहिजे होतं, पण राजीव कधीच तिला तिच्या आईवडिलांच्या घरी घेऊन गेला नाही. नयनाच्या आईवडिलांचे घर हे सुमारे 8 तासांच्या अंतरावर होतं आणि त्यामुळे ती मुलांसोबत एकटी प्रवास करू शकत नव्हती. राजीव हा दरवर्षी महागडी भेटवस्तू घेऊन त्याच्या बहिणीच्या सासरच्या घरी जात असायचा आणि शेवटी त्याला त्याच्या बहिणीच्या सासरच्या घरी आदर राखायचा होता. नाहीतर सासरचे लोक म्हणतील, बघ, तिच्या आईवडिलांनी तिला काहीही दिलं नाही. राजीवच्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर राजीवच्या मनात खोल मनात अशी भावना तयार झाली होती की आता तो आपल्या बहिणीची पूर्ण जबाबदारी घेणार. म्हणून तो दरवर्षी रक्षाबंधन साजरं करायला तिला घेऊन जायचा. पण प्रत्येक वेळी तो अनोळखीपणे कधीकधी नयनाच्या भावनांकडे दुर्लक्ष करायचा, जी नेहमी तिच्या भावाकडे येऊ इच्छित असायची. राजीवची बहीण तनिषा, तिचं सासर खूप श्रीमंत घराणं होतं. राजीवच्या पालकांनी देखील हुंडा देऊन तिला एका श्रीमंत कुटुंबात लग्न लावलं होतं. राजीव नेहमी आपल्या बहिणीच्या आनंदात खुश असायचा, पण जेव्हा तो तनिषासाठी सणवारात भेटवस्तू पाठवायचा तेव्हा तनिषाला त्यात काहीतरी वेगळंच वाटायचं. दोष काढायची सवयच त्याला होती. म्हणायची, दादा, हे सगळं आमच्या स्टेटसला नाही शोभत. राजीवला हे ऐकून खूप वाईट वाटलं. आता तो तिच्या सासरच्या घरी पैसे घेऊन जायचा आणि तनिषाला सांगायचा, तुला जे काही आवडतंय ते तू स्वतः खरेदी कर. तनिषाला हे ऐकून खूप आनंद व्हायचा. आज राजीव त्याची पत्नी नयना आणि मुलांसोबत बसून खरेदीतून आणलेल्या वस्तू पाहत होता आणि तेव्हा त्याचा फोन वाजला. स्क्रीनवर तनिषाचं नाव पाहून राजीवचा चेहरा उजळला. तो हसला आणि शांतपणे उठून खिडकीजवळ उभा राहिला आणि फोन घेतला.
फोनवर तनिषा म्हणाली, दादा तू या रक्षाबंधनला येत आहेस ना? दादा तू या रक्षाबंधनला येत आहेस ना? बघ, यावेळी माझी जाऊही आली आहे, म्हणून पैसे देण्याआधी नीट विचार कर. नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे फोन कट झाला आणि तेव्हा तनिषा फक्त एवढंच बोलली. राजीव अगदी शांतपणे परत आला आणि सोफ्यावर बसला. त्याची मुले रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांच्या मामाच्या घरी किती धमाल करायची याचा आनंदाने प्लॅन करत होती. नयनाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भाव होता, कारण लग्नाला 10 वर्ष झाली तरी रक्षाबंधनाच्या दिवशी पहिल्यांदाच ती माहेरी जाणार होती. नयनाच्या चेहऱ्यावरचा हा आनंद पाहून राजीवच्या हृदयातील थोडंसं हसू आलं आणि पण दुसऱ्या क्षणी त्याचं मन गेल्या वर्षीच्या गोष्टी आठवून गेलं. भावूक झाल्यावर त्याची परिस्थिती ही खूपच खराब झाली होती. आर्थिक मंदीमुळे त्याला नोकरी सोडावी लागली होती आणि घरात अन्न पाण्याची व्यवस्था करणंही खूप कठीण झालं होतं. आणि त्या दरम्यान रक्षाबंधन सण होता. राजीवने आपल्या बहिणीला म्हणजेच तनिषाला नोकरी मिळाल्याबद्दल आणि कठीण परिस्थितीबद्दल अगदी मनमोकळं सांगितलं होतं. त्याला आशा होती की त्याची बहीण त्याची परिस्थिती समजून घेईल, पण तरीही तो आपल्या बहिणीच्या सासरच्या घरी गेला, फक्त त्या पवित्र नात्याचा सन्मान राखण्यासाठी. तेव्हा त्याच्याकडे पूर्वीसारखे पैसे नव्हते, पण बहिणीच्या दारात रिकाम्या हाताने जायचं कसं, म्हणून त्याने पाकिट दिलं. तो घेऊन गेला आणि राखी बांधल्यानंतर तो तीच बहिणीला देणार होता. त्यानंतर राजीवने तनिषाला लिफाफा दिला, पण नोट पाहून तनिषाचा चेहरा फिकट झाला. लिफाफ्यात फक्त 2000 रुपये होते. ती लगेचच चहा बनवायच्या बहाण्याने स्वयंपाकघरात गेली. चहा बनवत असताना तनिषाला तिच्या जवळच्या मैत्रिणीचा फोन आला. तिने म्हणाली, दादाने आज रक्षाबंधनाच्या नावाखाली मला इतके कमी पैसे दिले की ते मी शब्दात सांगूच शकत नाही. माझ्या सासरच्यांना मी काय म्हणेन? जर दादाकडे पैसेच नव्हते तर तो काहीतरी कारण सांगून नकार देऊ शकला असता, पण किमान त्याने इथे येऊन मला एवढी लाज का आणली? सासरच्या लोक इतके श्रीमंत आहेत की 2000चं पाकिट पाहून ते काय म्हणतात याचा विचारच करा. आज दादाने खरंच मला लाज वाटायला लावली, पण मी माझे पैसे त्यात टाकून घरी दाखवेन असं म्हणत ती कपमध्ये चहा ओतायला लागली. पण तिला काही कळलं नाही की मागे उभा असलेला राजीव तिचं बोलणं सगळं ऐकत होता. खरं तर राजीव उशीर झाल्यामुळे स्वयंपाकघरात आला होता आणि तो तनिषाला हे सांगायला आला होता की मी जात आहे, मला चहा नकोय. पण तो स्वयंपाकघरात आला नसता तर त्याला त्याच्या बहिणीचे हे शब्द कधीच ऐकू आले नसते.
आणि तनिषा मागे वळली तेव्हा राजीव तिथेच उभा होता. उभा असलेला पाहून तिला खूप धक्का बसला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहताना पाहून तनिषाला समजलं की दादाने सगळं बोलणं आपलं ऐकले, आपलं बोलणं सगळं ऐकले. राजीवला आपली बहीण असे शब्द असं म्हणताना ऐकून काहीच सुचलं नाही. तो थरथरत्या आवाजात म्हणाला, ताई, तुला माहीत आहे ना की सध्या माझी आर्थिक स्थिती चांगली नाही आहे. भावा बहिणीतील प्रेम फक्त पैशावर अवलंबून असतं का? लहानपणी मी तुला खूप प्रेम करायचो. तुला 10 रुपयाचं चॉकलेट आणायचो तेव्हा तू मला राखी बांधायचीस. आणि आज तू मला इतकी मोठी झालीस की तुला 2000 रुपयेसुद्धा कमी वाटतात. जर तुला त्यात अजून पैसे टाकायचे असतील आणि सासरच्यांना मोठेपणा दाखवायचाच होता तर तू हे ते समजू शकलीस असती, तर ते तू समजू शकली असती. पण कोणीतरी माझ्याबद्दल वाईट बोलण्याची काय गरज होती? असं म्हणत राजीवचा चेहरा रडायला लागला आणि तो रडू लागला. तनिषा चिडून म्हणाली, अरे दादा, तू पण ना, तुला काहीच कळत नाहीये. हे सगळी सांसारिक गोष्ट ह्या सगळ्या सांसारिक गोष्टी आहेत. जसं भावा बहिणीतील प्रेम महत्त्वाचं असतं तसंच पैशाचं व्यवहारही महत्त्वाचा असतो. तू विनाकारण दुःखी होत आहेस. तुला समजवायला हवं होतं, तुला समजायला हवं होतं. तू खूप मोठा झालास, तू शहाणा झालास. जर तुझा खिसा रिकामा होता तर तू माझ्या घरी का आलास? तू आला नसतास तरी चाललं असतं. आता हे सगळं ऐकून राजीवला खूप आश्चर्य वाटलं. तो हळूच म्हणाला, ताई, मी तुला भेटायला आलोय कारण तुला भेटून 1 वर्ष झालंय आणि माझ्याकडे आले असलेले सारे पैसे मी तुला दिले आहेत. हे ऐकून तनिषा रागाने म्हणाली, काय रे दादा, तू वहिनीवर खूप पैसे खर्च करतोस, पण जेव्हा तू माझ्यासाठी येतो तेव्हा तू बहाणे बनवायला लागतोसच. तुम्हाला मला काही द्यायचंच म्हटलं की लगेच सबबी सांगायला सुरुवात करता. तनिषाचे बोलणे ऐकल्यानंतर राजीवला तिथे उभं राहणंही कठीण जाऊ लागलं. तो शांतपणे उदास चेहऱ्याने घरी परतला. त्याचं मन खूप दुखावलं होतं. त्याला वाटायचं की भाऊ आणि बहीण कितीही मोठी झाली तरी त्यांचं प्रेम हे असंच कायम राहतं. पण आज रक्षाबंधनच्या दिवशी त्याची बहीण ही रक्षाबंधनच्या त्या पवित्र धाग्यावर पैशाचं वजन करत होती आणि त्याच्या मनगटावर बांधलेली राखी आता त्याला ओझं वाटत होती.
जणू तोच धागा त्याला त्रास देतोय. निराश आणि दुःखी होऊन तो घरी आला आणि तेव्हा त्यानं पाहिलं की त्याची पत्नी नैना तिच्या भावाला फोनवर बोलत होती. ती तिच्या भावाला डोळ्यात पाणी आणून म्हणत होती, अरे दादा, मी पुढच्या वेळी राखीला नक्की येईल. नैनाचा आवाज आणि अश्रू पाहून राजीवचं हृदय आणखीनच तुटलं. त्याला जाणवलं की तो इतक्या वर्षापासून तो आपल्या पत्नीला तिच्या भावाकडे जाण्यापासून थांबवत होता, तेही फक्त माझ्या स्वार्थी बहिणीकडून राखी बांधायचं म्हणून. त्याचं मन पश्चातापाच्या आगीत जळत होतं. त्याने आपल्या बहिणीच्या वाईट वागणुकीबद्दल कोणालाही काही सांगितलं नाही आणि आतमध्येच दमून गेला. हळूहळू काळ जात होता आणि नंतर राजीवला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. त्याचा पगार आधीपेक्षा दुप्पट झाला. इथे तनिषाही त्याच्याशी बोलू लागली, पण राजीव फक्त औपचारिकपणे भावाचं नातं जपत होता. पुन्हा रक्षाबंधनचा सण आला आणि तेव्हा राजीवकडे पैसे कमी नव्हते. म्हणून तनिषा त्याला खूप प्रेमाने तिच्या सासरच्या घरी बोलवत होती. थोड्या वेळाने राजीवचा पुन्हा फोन आला. तो घेतला तर तनिषाचा फोन होता. ती म्हणाली, दादा, मी तुला शुभ मुहूर्त सांगते. रक्षाबंधनाच्या दिवशी तू माझ्या सासरच्या घरी ये. हे ऐकून राजीव थोडं हसला आणि थोड्या उपहासात म्हणाला, काय, यावेळी माझी आर्थिक स्थिती चांगली आहे म्हणून तू मला बोलवतेस का? यावेळी तुझी मान खाली घालायची गरज नाही, कारण दादाकडे खूप पैसा आहे. हे ऐकून तनिषा शांत झाली. ती शांतपणे प्रकरण हाताळू लागली आणि म्हणाली, दादा, आता तुझ्या मनातून जुन्या गोष्टी काढून टाक. मला हे सगळं माझ्या मैत्रिणीला नकळत सांगावं लागलं होतं. कृपया मला माफ कर आणि रक्षाबंधनाला घरी ये. तुला तर माहीतच आहे की माझं सासर किती श्रीमंत आहे. त्यामुळे तुला त्यांच्या स्टेटसप्रमाणे पैसे द्यावे लागतील. राजीव थोडं उपहासात हसून म्हणाला, नाही ताई, यावेळी मला यायला जमणार नाही, कारण यावेळी मी तुझ्या वहिनीला तिच्या माहेरी घेऊन जात आहे. रक्षाबंधन साजरं करण्याचा जितका तुझा अधिकार आहे तितकाच तिला पण आहे. मी इतक्या वर्षापासून तुझ्याकडे येतोय, यावेळी मी बायकोला घेऊन जात आहे. यावेळी तू असं कर, मला राखी पाठव आणि मी तुला किती पैसे हवेत ते सांग, तेवढे पैसे पाठवीन, पण मी येणार नाही. असं म्हणत राजीवने फोन कट केला. आज त्याला एक दिलासा मिळाला की तो एका ढोंगी नात्यासाठी आपल्या पत्नीवर अन्याय करत होता. स्वार्थी आणि पैशाचा माज आणि मोठेपणा दाखवणाऱ्या बहिणीसाठी मी माझ्या बायकोला नेहमीच तिच्या माहेरी जाण्यापासून रोखत आलो आणि तिच्या भावनांचा नेहमीच अनादर केला. पण आता यापुढे असं होऊ देणार नाही.
आज राजीवसुद्धा आनंदी होता की तो आपल्या बायकोविषयीचे कर्तव्य पूर्ण करणार होता. नयनासुद्धा राजीवच्या बदललेल्या वागण्याने खूप आनंदी होती. 10 वर्षांनी राजीवमध्ये बदल झाला नाही. त्याने आपल्या बहिणीच्या वागणुकीबद्दल आपल्या बायकोला काहीच सांगितलं नाही. जर सांगितलं असतं तर आज तनिषा तिच्या माहेराला कायमची मुकली असती. माहेराशी नातं तुटलं असतं, नणंद भावजाईचा संबंधही संपले असते. पण राजीवच्या समजूतदारपणामुळे दोन्ही कुटुंब ही कायमची दुरावली नाहीत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं? एवढं काही घडलं तरी राजीवने बहिणीच्या सासरच्या घरी राखी बांधायला जायचं का? रक्षाबंधनाचं नातं फक्त पैशासाठी असतं का? असं बहिणी करायला नको होतं. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. कथा लाईक करा आणि शेअर करा. अशा नवीन गोष्टी ऐकायला चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच नव्या कथेत भेटूया. धन्यवाद.